मंडळी, आज आपण बनवणार आहोत गौरी गणपतीसाठी खास अशी शंकरपाळी. शंकरपाळी बनवण्याची थोडीशी पद्धत वेगळी दाखवली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या छोट्याशा ट्रिकमुळे शंकरपाळ्या आतून अगदी खुसखुशीत होतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी शुभज्योत रेसिपी चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेलं असेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. रेसिपी अतिशय सो साधी, सोपी, सुटसुटीत आहे. त्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये एक कप साखर, एक कप पाणी आणि पाऊण कप तेल घेतले. इथे तुम्ही तेलाऐवजी तूप घेतलं तरीही चालेल. आता ह्या तीनही गोष्टी आपण गॅसवरती गरम करायला ठेवूयात. इतकी साधी, सोपी, सरळ, सुटसुटीत रेसिपी आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी परफेक्ट अशी ही शंकरपाळी तुमची तयार होणार आहे. चला आता ह्या तीनही गोष्टी छान गरम करून घ्यायच्या. आता शंकरपाळी तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायची त्यानुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. एक कप ज्या कपाच्या प्रमाणानुसार मी घेतले त्या कपाच्या पाच पट आपल्याला मैदा लागणार आहे. त्यामुळे जी कोणतीही वाटी, फुलपत्र, कप जे काही तुम्ही वापरसाल त्याची क्वांटिटी छोटी घ्या, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा करताना अंदाज येईल. चला आता हे तीनही मिश्रण छान खळखळीत उकळवून घ्यायचं. आटवायचं नाही किंवा अगदी आपण त्याचा पाकही करायचं नाही, फक्त एक छान उकळी काढायची. उकळी आणली की थोडंसं कोमट करून आता मी हे बाउलमध्ये काढून घेतले. आता हे मिश्रण कोमट झालं की यामध्ये घालून घ्यायचा आहे मैदा. सुरुवातीला मी दोन कप मैदा घालून घेते आणि त्यानंतर राहिलेला मैदा थोडं थोडं करत घालायचा आहे. आता हा दोन कप घातलेला मैदा या लिक्विडमध्ये छान विस्कर विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा, म्हणजे एकही गाठी घोटाळ्या यामध्ये होणार नाहीत. त्यानंतर तिसरा कप मै मैदा मी यामध्ये टाकते, तोही छानपैकी मिक्स करून घेते. थोडा थोडा करत मैदा घाला, एकदम जर तुम्ही जास्त मैदा घातला तर तुम्हाला मैद्याचा अंदाज येणार नाही. आता हा माझा चौथा कप आहे. चौथा कप घालतानाही मी थोडा थोडा अंदाज घेत घेतच घालते. आता इथं माझे पाच कप लागले. जर तुमचे वाटी किंवा जो काही कप तुम्ही घ्याल तो मोठा असेल तर तुमचा मैदा जास्त लागणार आहे. मिश्रण छान एकसंध असं झालं की आता विस्कर काढून ठेवूयात आणि हाताने हे पीठ आपण छानपैकी मळून घेणार आहोत. परंतु सुरुवातीला चमचा किंवा एखादा विस्कर वापरा, म्हणजे छानपैकी ते मिक्स होऊन जातं, एकही गाठी गुटळ्या होत नाहीत. आता राहिलेलं पीठही मी घालून घेतले. अजून पीठ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. त्याआधी ह्या ह्याचा छानपैकी गोळा तयार करायला घ्यायचा. जसजसं पीठ लागेल तसतसं पीठ यामध्ये ॲड करा. परंतु एवढ्या प्रमाणामध्ये जो काही मैदा बसेल त्यासाठी घेतलेलं साखरेचं प्रमाण अगदी अचूक असं ठरतं. त्यामुळे शंकरपाळी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तुम्हाला जास्त काही मेजरमेंट करायचीही गरज नाही. चला इथे एकूण मी पाच कप मैदा वापरला आहे. आता हा मैदा सगळ्यात शेवटचा कप घातल्यानंतर छानपैकी याचा डो मळून घ्यायचा आहे. अगदी मीडियम घट्ट असा याचा डो तयार होतो. आता हा डो मळल्यानंतर त्याला अजिबातही रेस्टला न ठेवता लगेच आपण याच्या शंकरपाळ्या करणार आहोत. जर तुम्ही जास्त वेळ रेस्टला ठेवला तरीही चालेल, पण खूप जास्त ठेवू नका. एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून लगेच लाटायला घ्या.
गरम गरम लाटला की पटकन आपली पारी जी आहे पुढे सरकते आणि लाटायलाही सोपं जातं. तुम्ही तूप किंवा डालडा जर वापरला त्या कंडिशनला तर तुम्ही लगेचच लाटा, कारण तूप डालडा जसं जसं थंड होईल तसं तसं ते आटरायला सुरुवात होतं पीठ आणि नंतर लाटायला खूप जड जातं. मी ते तेल घातले तरीसुद्धा लगेच लाटून घेते. गरम पीठ असताना सहजपणे पटकन पुढे सरकतं आणि छान लाटलंही जातं. आता याची अगदी मीडियम अशी मीडियम जाडीची एक पोळी लाटून घेऊयात. दोन पद्धतीने या शंकरपाळ्या आपण बनवणार आहोत. त्यातली पहिली पद्धत अतिशय सोपी आहे. या पद्धतीने मी नेहमी शंकरपाळ्या बनवत असते. यामुळे बाहेरून जरी आपल्या शंकरपाळीला लेअर दिसत नसले तरी आतून शंकरपाळी अतिशय पोकळ आणि खुसखुशीत होते. अशा पद्धतीने एकावर एक दोन पट्ट्या घालून घ्यायच्या, त्यानंतर बाजूच्या पट्ट्या देखील एकावर एक घालून घ्यायच्या. जवळजवळ आठ पदर आतमध्ये तयार होतात. शंकरपाळी आपली आतमध्ये यामुळे अतिशय छान खुसखुशीत अशी होते. जर तुम्ही एकसारखी अशी पोळी लाटून फक्त शंकरपाळी केली तर म्हणावं अशी लेयर्स आतमध्ये दिसणार नाहीत, परंतु या पद्धतीने जर केली तर आतमध्ये खूप सुंदर असे पदर आपल्या शंकरपाळीला येतात. आणि दुसरी पद्धत तर याहून स्पेशल आहे, यामुळे तुम्हाला बाहेरून शंकरपाळीला पदर दिसायला सुरुवात होते. चला आता पहिली पद्धत आधी करून घेऊयात. छानपैकी गोल्याची पोळी लाटून घेतली. चौकोनी लाटली तरीही चालेल, मीडियम जाड लाटायची, खूप पातळ नाही आणि अगदीच खूप जास्त जाडही नाही. तुमची शंकरपाळी तेलामध्ये घातल्यानंतर फुगणार आहे, फुलणार आहे, त्यामुळे मी इथे मीडियम मीडियम जाड असं आहे ही पोळी लाटून घेतली आहे. चला आता शंकरपाळ्या पाडून घेऊयात. उभ्या आधी साईडनी कट देऊन घेतलेत, त्यानंतर पोळपाट गोल फिरवायचा आणि आता या साईडनी देखील कट देऊन घ्यायचे. अशा पद्धतीने चौकोनी आकाराचे छोटे छोटे क्यूबमध्ये शंकरपाळ्या मी कट करून घेते. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे देखील करू शकता. याचबरोबर तुम्ही या शंकरपाळीच्या काजूच्या पाकळ्यासुद्धा पाडू शकता. तुमच्याकडे एखादं छोटं टोपण असेल तर त्या टोपणाच्या सहाय्याने तुम्ही काजूच्या पाकळ्या करू शकता. आपण यानंतर एक रेसिपी आणूयात ज्यामध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल की काजूच्या पाकळ्या याने कशा पाडायच्या असतात ते. चला आता अशाच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या मी छानपैकी कट करून घेतल्यात. आता तळायला घेऊयात. शंकरपाळी तळत असताना तेल खूप जास्त अगदी धुवाधार गरम नको आहे, त्यातनं अगदी धूर निघतो इतपत गरम नको आहे, मीडियम गरम असं तेलाम तेल असावं. त्यामध्ये शंकरपाळ्या घालून घ्यायच्या आणि अगदी लो फ्लेमवरती या शंकरपाळ्या आपण तळून घ्यायच्यात. शंकरपाळी तळायला थोडासा वेळ लागतो, परंतु शंकरपाळी खूप छान तळली जाते. मीडियम गॅसवरती अगदी सात ते आठ मिनिटे या शंकरपाळ्या मी तळल्यात. आता शंकरपाळी तळत असताना सुरुवातीला धक्का लावायचा नाही, सुरुवातीला चमचा फिरवायचा नाही आहे. शंकरपाळीने छान आकार पकडला की त्यानंतर मात्र एकसारखं ढवळत ढवळत आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची. जर तुम्ही शंकरपाळी अशीच सोडून दिली तर एक एका बाजूने कलर डार्क, एका बाजूने कलर फेंट किंवा काही शंकरपाळ्या डार्क, काही शंकरपाळ्या फेंट अशा तळून निघतील. परंतु एकसारखं जर तुम्ही मिक्स करत राहिलात तर तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना किती सुंदर रंग येतो. एकसारखं मिक्स केल्यामुळे फक्त शंकरपाळ्याला एकसारखा असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. चला सगळ्या शंकरपाळ्या छानपैकी काढून घेते आणि आता वळूयात आपल्या दुसऱ्या पद्धतीकडे. दुसरी पद्धत ही अशी साधी सोपी सरळ आहे, परंतु एका छोट्याशा ट्रिकमुळे याचे पदर खूप छान सुटतात.
चला आता या उंड्याची आपण एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, परंतु अगोदर ज्या प्रमाणामध्ये आपण जाड ठेवलेलं त्यापेक्षा थोडंसं पातळ करून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने उभा रोल करून घ्यायचा. हा रोल केल्यामुळे आपल्या शंकरपाळीला छान पदर सुटणार आहेत. रोलमध्ये जेवढे पदर आहेत ना तेवढे सगळे बाहेरच्या बाजूला येतात. आता अशा पद्धतीने रोल छान पॅक करून घ्यायचा, सील करून घ्यायचा आणि परत एकदा हा रोल आपण त्याचा उंडा करून लाटून घेणार आहोत. जास्त दाबायचं नाहीये, जर तुम्ही जास्त दाबला गेला तर पदर एकाला एक चिकटतील आणि म्हणावे असे ते सुटणार नाहीत. हलका हलका आपण लाटण्याने लाटून घेणार आहोत. अगोदरच्या शंकरपाळीची जी काही आपली पोळी आपण लाटून घेतली होती त्यापेक्षा ही पोळी थोडीशी जाडसर ठेवणार आहोत, ज्यामुळे पदर आपले छान सुटतील. आता लगेचच ह्याचे शंकरपाळ्या पाडायला घेऊयात. तुम्ही बघू शकता जाडसरपणा थोडासा आधीपेक्षा जास्त आहे आणि त्यानंतर मी ह्या शंकरपाळ्या छानपैकी कट करून घेते. रोल केल्यामुळे याला छान असे पदर येतात आणि हे सगळे पदर शंकरपाळीच्या बाहेरच्या साईडला येतात, त्यामुळे शंकरपाळी दिसायला अगदी लेयर्सवाली शंकरपाळी आपली दिसते आणि तयारही होते. चला सगळ्या शंकरपाळ्या छान अशा चौकोनी आकारामध्ये पाडून घेतल्यात. आता लगेच या तळायला घेऊयात. गॅस मी बंद केला होता, कारण गॅस जर चालू ठेवला असता तर तेल आपलं खूप जास्त गरम झालं असतं. परत गॅस चालू करून तेल थोडंसं गरम करून घेतलं आणि शंकरपाळ्या घालून घेतल्यात. आता याही शंकरपाळ्या छान एकसारख्या अशा मी तळून घेतेय. अतिशय सुंदर अशी ही शंकरपाळी तयार होते. तोंडात ठेवल्याबरोबर तुम्हाला जाणवते की किती खुसखुशीत अशी शंकरपाळी होते. ह्या शंकरपाळ्या तुम्ही आरामात पंधरा दिवस स्टोअर करू शकता घरामध्ये. सुंदर अशा ह्या शंकरपाळ्या आपल्या तयार झाल्यात. आता तुम्हाला दाखवते किती सुंदर, तुम्ही मोठ्या बाउलमध्ये बघू शकताय लेअरवाली शंकरपाळी ठेवली आणि छोट्या बाउलमध्ये आपली साधी शंकरपाळी ठेवली. अतिशय सुंदर असे हे लेयर्स आपले तयार झालेत. मी तुम्हाला हे लेयर्स काढूनही दाखवते. अतिशय सुंदर एकावर एक असे हे पदर दिसतात. प्रत्येक शंकरपाळीला वेगळे लेयर आलेले असतात, कोणाला तीन कोणाला चार, अगदी छान जास्तीत जास्त पदर आलेली ही शंकरपाळी तयार होते. चला अतिशय सोपी, सुटसुटीत आणि खुसखुशीत अशी ही शंकरपाळीची रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही देखील या गौरी गणपतीला ही शंकरपाळी नक्की बनवा. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर मात्र शेअर करा. अशाच खमंग खुसखुशीत रेसिपींसाठी shubhjyotrecipe चॅनलला सबस्क्राईब.